जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, जर तुम्ही भगवद्गीता ऐकली असेल, भगवद्गीतेचं वाचन केलं असेल, तर त्यावेळेस शिशुपाल नावाचा एक ग्रस्त होता आणि त्याचं मरण श्रीकृष्णाच्या हातून होणार होतं. पण त्याच्या आईनं श्रीकृष्णाकडं याचना केली की माझ्या बाळाला तू मारू नको. त्यावेळेस श्रीकृष्णानं फार स्पष्ट उत्तर दिलं, कारण त्यांचे नातं होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, माझ्याकडनं याला नव्याण्णव अपराध माफ असतील, पण शंभरावा अपराध झाल्यावर याला मरण येणारच. तीच परिस्थिती आज महाराष्ट्रात होताना दिसत आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्रामध्ये या सरकारचे तेवढे अपराध भरत आलेले आहेत. काल याच भारतीय जनता पक्षाचे पाय चाटणारे, खुर्चीला चिटकणारे, मागच्या दारांना विधान विधान परिषदेत आलेले प्रसाद लाड काय म्हणाले? लाज वाटते मराठ्यांची. मराठे रस्त्यावर खो खो खेळतायत, कबड्डी खेळतायत, स्नान करतायत. यांना जी परप्रांतीय couple C S M T स्टेशनवर दिसतात, विचित्र चाळे करतात किंवा आणखीन काही अभद्र घटना घडतात, त्याची लाज वाटत नाही आहे. ज्या जरांगे पाटलांनी चार महिन्यापूर्वी तारीख घोषित केली होती आणि सरकारला वेळ दिला होता, त्याचं पालन झालं नाही याची त्यांना लाज वाटत नाही. ज्या ठिकाणी मराठा स्वयंसेवक जातीनं रस्ते स्वच्छ करतात त्याची यांना लाज वाटत नाही आहे. फक्त मराठा समाजांनी उघड्यावर आंघोळी केल्या. अरे तुम्ही पाणी बंद केलं, अन्न बंद केलं, राहायची व्यवस्था नाही, सकाळच्या शौचाची व्यवस्था नाही. आमचे स्वयंसेवक टपावरचं, आयसरवरच्या ट्रकवरच्या टपावरचं पाणी घेऊन आंघोळी करतात. आंघोळी करणं हा धर्म नाही का? याची लाज वाटते का? आणि आमचे मराठा सेवक काय करतात तर खो खो खेळतात, कबड्डी खेळतात. खेळ खेळणं कायद्यानं गुन्हा आहे का? जर खेळ खेळणं कायद्यानं गुन्हा असेल तर परभणी सॉरी मुंबईमध्ये वानखेडे स्टेडियम कशाला उभारलं? अहमदाबादमध्ये नरेंद्र मोदी स्टेडियम कशाला उभारलं? खेळासाठी एवढी मोठमोठी स्टेडियम उभा उभारली जातात आणि आमचे गरीब लेकरं जर रस्त्यावर खेळ खेळत असतील, थोडासा विरंगुळा करत असतील, तर त्याची लाज यांना वाटते.
आणि तो नितेश राणे म्हणतो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही. बाबा रे, तुम्ही शहाण्णव कुळी आहात, पण जे गरीब मराठे आहेत त्यांचं काय? आम्ही कायद्यानं मागतोय, आम्ही हक्कानं मागतोय, याचे पुरावे आम्ही देतोय. तुम्ही शिकले असाल, सवरले असाल, तुम्हाला इंग्रजांची गॅजेट मान्य असतील, निजामांची गॅजेट मान्य असतील, त्यामध्ये मराठा शब्द दाखवा आणि नंतर यावर प्रतिक्रिया द्या. ज्या पत्रकाराला काही दिवसापूर्वी त्या महिला पत्रकाराला पारितोषिक मिळतं आणि ती मुख्यमंत्र्याच्या जवळची असते आणि नंतर षडयंत्र राहून मराठा सेवकांनी विनयभंग केला असा आरोप लावला जातो, तेव्हा तुमचे सगळे कॅमेरे तिथं होते, त्या कॅमेऱ्याला चेक करा. मराठा समाजातल्या मराठा स्वयंसेवकांनी तुमच्या अंगाला पदराला कुठे बोट लावलं का? कुणीतरी समाजकंटकानं त्यांच्या कॅमेऱ्यावर खडा मारला. ते निंदनीय आहे, त्याचं आम्ही समर्थनही करत नाही. पण आमचा मराठा समाज जो छत्रपतींचा विचार बाळगतो, बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानतो, महात्मा ज्योतिबा फुल्यांना मानतो, तो असे दुष्कृत्य करणाऱ्यातला नाही. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा सन्मान करणारे छत्रपती शिवराय, त्याचे वंशज आम्ही. आमच्याकडून कदापि ही घटना घडणे शक्य नाही. तरी पण मराठा समाज हुल्लडबाजी करतोय, मराठा समाजामुळे मुंबईकरांना त्रास होतोय. मुंबईकर आले कुठून? समुद्रातून का आकाशातून? मुंबईकर म्हणजे कोण? तुम्ही आम्हीच. ज्या मुंबईकरांना बिहारमधून, उत्तर प्रदेशमधून किंवा अन्य इतर येणाऱ्या परप्रांतीयापासून त्रास होत नाही, त्या मुंबईकरांना त्यांच्याच राज्यातल्या मराठी माणसाकडून त्रास होतो का? काही तुरळक मीडियावाले मुद्दाम होऊन, सुपारी घेऊन, खोके घेऊन हे आंदोलन बदनाम बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहेत. त्यांना माझी सूचना आहे, मीडिया हा चौथा स्तंभ आहे, त्यांनी खरोखर वार्तांकन केलं पाहिजे, जे सत्य आहे ते समोर आणलं पाहिजे. अपवादात्मक एखाद्या ठिकाणी काही मुलांकडून चूक झाली असेल तेच उचलून धरता, पण ज्या ठिकाणी शिस्तप्रिय पद्धतीनं हा मराठा समाज वागत आहे त्याचं मात्र कधीही दाखवत नाही. आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, एवढा शिस्तप्रिय समाज मुंबईत आला का? तो आपल्या न्याय हक्काच्या मागण्या मागण्यासाठी आलेला आहे. ज्या सरकारचं मुख्यमंत्रीपद किंवा पालकत्व देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे, त्यांना यापूर्वी चार महिन्या अगोदर प सूचना दिलेली आहे, जर आमच्या मागण्या तुम्ही जो वेळ मागितला त्या वेळेच्या निहित वेळेत पूर्ण नाही केल्या तर आम्ही मुंबईत येऊ, ही पूर्वकल्पना दिलेली आहे. त्या अगोदर दोन दिवसांनी तुम्ही कायदा करता, पाच हजार लोकांची मर्यादा घालता.
हे खरंच कायद्याला धरून आहे का? तुमच्यापेक्षा ब्रिटिश बरे होते, निजामशाही, कुतुबशाही, मोगलशाही बरी होती, किमान ते अडवत तरी नव्हते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं प्रत्येकाला बोलण्याचा, आंदोलन करण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार दिला आहे आणि तुम्ही कोर्टाच्या आडून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न करताय, हेही तेवढंच लक्षात असू द्या. मराठा समाजामुळं मुंबईकराला अडचण होती याचा आम्ही आढावा घेतला. आमच्यासारखे काही छोटे यूट्यूबर दक्षिण मुंबईपासून पूर्ण मुंबईमध्ये फिरले, सी एस एम टी रेल्वेच्या लोकलमध्ये फिरले, अनेक स्त्रियांना विचारलं, बुजुर्गांना विचारलं, त्यापैकी नव्याण्णव टक्के लोकांनी कोणीही सांगितलं की आम्हाला त्रास नाही, उलट ते आमच्याशी सहकार्यानं वागतात. दुकानदारांशी विचारलं, हुल्लडबाजी काहीही नाही. हॉटेलवाल्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं येतात, चहा घेतात आणि पैसे देऊनसुद्धा जातात. हा एवढा शांतताप्रिय असणारा समाज, एवढा इमानदार समाज आणि यावर गालबोट ठेवण्याचं काम काही भाडखो भाडखाऊ म्हणूनही हा शब्द वापरू नये, पण काही हा शब्द मुद्दाम वापरतो, हे मीडियावाले करत आहेत. सगळेच मीडियावाले करतात असा आरोप नाही, काही तेव्हा याच्यातले सद्गुणही दाखवा. आणि शे आंदोलनामुळे जर मुंबईकरांना त्रास होत असेल तर मग याच्या पुढचा पर्याय आमच्याकडेही उपलब्ध आहे. आमचा त्रास आम्ही आजही बंद करू. एक तर आमच्या मागण्या मान्य करा किंवा तुम्ही तुमचे मुंबईकरच सांभाळा, पण आमच्या महाराष्ट्रातून येणारा भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल किंवा महाराष्ट्रातल्या येणाऱ्या तळ्याचं पाणी असेल, हे सुद्धा मुंबईकरांनी वापरू नये. हेच या प्रसाद प्रसाद लाड, आशिष शेलार, प्रवीण दलेकर दरेकर आणि तो बुटका राणे आणि तो जाड चष्मेवाला यांना कळकळीची विनंती आहे. ही अपेक्षा ठेवू नका आणि आमचं खाऊही नका. अरे साऱ्या जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि तोच शेतकरी म्हणजे कुणबी, आणि तो आपल्या न्याय हक्काची लढाई लढतो. त्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री पुण्यामध्ये मीडियाच्या गणपतीमध्ये फिरतात, पण त्यांना आझाद मैदानावर एक लेकरू उपोषणाला बसले, आजचा पाचवा दिवस आहे, त्याचं यांना काहीही पडलेलं नाही. त्याच्याकडं साधा मंत्रीसुद्धा जायला तयार नाही. तेव्हा हे निर्लज्ज सरकार, हुकुमशाही सरकार, दडपशाही सरकार याची पायली भरत आलेली आहे. सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं, शिशुपालाचे जसे नव्याण्णव अपराध भरले होते आणि शंभराव्या अपराधाला श्रीकृष्णाला त्याचा वध करावा लागला, तसाच या सरकारचा वध अटळ आहे. या सरकारचे अपराध भरत आलेले आहेत. यावर तुम्हाला काय वाटतं? जय जिजाऊ.